नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे स्लीव्जला जे खूप ट्रेंडिंगमध्ये असतात, आता लटकन्स असतात अरीवर्कमध्ये स्लीव्जला, तर ते घेऊन आली आहे मी. तर इथं बघू शकता तुम्ही, मी जशी साडीचा कलर होता तर सॉरी जसा ब्लाऊजचा कलर होता तसंच मी इथं सेम टू सेम हे मोठे मणी घेतलेले आहेत. लटकनचे मणी म्हटलं तरी पण तुम्हाला कुठे पण भेटून जातील. आणि शुगर बीट्स घेतले आहेत, सुई घेतलेली आहे. सुई थोडीशी हातशिलाईच्या सुईपेक्षा पण नाजूक असते, म्हणजे तुमच्याकडे जर एकदमच नाजूक वर्कची सुई भेटत नसेल, म्हणजे साधी सुई आहे एकदम, इना आपण गळ्यातलं वगैरे पण गाठतो तर ती सुई आहे, कारण की हे मणी खूप नाजूक असतात, त्यामुळे मग ते थोड्या हातशिलाईच्या सुईतून जात नाही. तर त्यासाठी इथं आपण जे आहे तर ती गळ्यातलं घाटायची सुई घेतलेली आहे, जेणेकरून मग वर्कचे मणी पटकन जातात. इथं मी वर्कसाठी 10 शुगर बीट्स टाकलेले आहेत आणि त्यानंतर मग एक मोठा मणी टाकलेला आहे आणि परत एक शुगर बीट्स टाकलेला आहे. तर हा मणी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग जो मोठा मणी मी इथे यूज केलेला आहे तो तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कसा पण यूज करू शकता. ह्या साडीचा आणि ब्लाऊजचा कलर एकच होता, त्यामुळे मग मी इथं ब्लाऊजच्या कलरचाच मणी यूज केलेला आहे. अन्यथा तुम्ही तुम्हाला जसं कॉन्ट्रास्टमध्ये द्यायचे तसं तुम्ही यूज करू शकता. तर इथं एक जे लटकन आहे तर ते आपलं बनवून झालेलं आहे. आता दुसरं लटकन बनवते. तर इथं तुम्हाला अंतर किती ठेवायचं आहे, तर इथं अंतर तुम्हाला एक तर अर्धा इंच ठेवा, म्हणजे तुम्ही समोरच्या माणसाकडून पैसे कसे घेता यावरती पण डिपेंड असतं की तुम्हाला किती दाट करायचे किंवा कमी किती पातळ करायचे. तर इथं मी अर्धा इंचाला कमी आणि जे आपल्या टेपच्या दोन रेषा असतात ना तर त्यापेक्षा थोडंसं जास्त असं अंतर ठेवलेलं आहे. तुम्ही मोजून पण घेऊ शकता, मी काय मोजलेलं वगैरे नाही आहे. तुम्ही एकदा कंटिन्युअसली करत राहिले की तुम्हाला अंदाज येऊन जातो आणि मग ते बरोबर व्यवस्थित होऊन जातं. तर इथं मी तसंच केलेलं आहे, मी माझ्या अंदाजानेच घेते, काही म्हणजे असं मोजून वगैरे घेत नाही आहे. तर तुम्हाला मी सांगितलेलं अंदाज तुम्ही घेऊ शकता, अर्धा इंच किंवा टेपच्या दोन रेषा, तर ह्याप्रमाणे घेऊ शकता. तर आता इथं मी मणी किती टाकलेले आहेत एका वेळेस, तर मी शुगर बीट्स इथं 10 टाकलेले आहेत आणि त्यानंतर मग मोठा मणी टाकलेला आहे आणि परत एक शुगर बीट्स टाकलेला आहे. आणि त्यानंतर मग इथं मी परत डबल सुई खालून वरती काढली आहे आणि परत ती टाकली आहे, जेणेकरून काय होतं आपलं लटकन जे आहे ना तर ते एकदम टाईटली बसतं, म्हणजे ते लूज पडत नाही. डायरेक्ट लगेच दुसऱ्या लटकनला आपण घेतलं का मग ते लूज पडायची शक्यता असते. तर त्यासाठी तुम्ही इथं काय करायचं आहे, एकदा लटकन वळून झाला की मग परत एक सुई खालून वर घेऊन टाकायची आणि ज्यावेळेस आपण इथं खालून म्हणजे लटकनच्या शेवटून परत सुई घालतो ना त्यावेळेस आपण जो एक्स्ट्राचा शुगर बीट्स नंतर टाकलेला असतो मोठ्या मण्याच्या नंतर, तर तो शुगर बीट्स सोडून तुम्हाला सुई त्या काळ्या मण्यामध्ये घालून घ्यायची आहे, मोठ्या मण्यामध्ये तुम्ही ज्या कलरचा यूज कराल त्यामध्ये. तर इथं मी तुम्हाला दाखवते परत एकदा.
तर हे बघू शकता मी इथं मनी मोजून घेते, एक पण मनी कमी जास्त करत नाही आहे, जेणेकरून मनी कमी जास्त झाले की डिझाईन खालीवर होते. तर इथं बघू शकता मी डायरेक्ट एक शुगर बीट्स घातला शेवट आणि त्यानंतर तो शुगर बीट्स मी माझ्या हातात धरून पकडून ठेवलेला आहे आणि त्यानंतर मग मी त्या मोठ्या मण्यांमधून सगळ्या मण्यांमधून सुई डायरेक्ट कापडाच्या खालून काढून घेतलेली आहे. हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून नक्कीच समजलेलं असेल अशी आशा करते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि या प्रकारे मी सगळे लटकन्स बनवून घेतले. मी ह्या लटकन्स बनवायचा चार्ज जो आहे तर तो 400 रुपये घेतलेला आहे, म्हणजे एका स्लीव्जला 200 रुपये, कारण की खूप वेळ लागतो, मनी सगळे मोजून वगैरे भरावे लागतात. तर त्यामुळं तुम्ही तुमच्या एरियानुसार आणि तुम्ही किती रेट घेता त्यानुसार कमी पण घेऊ शकता, जास्त पण घेऊ शकता. पण मी या दोन्ही स्लीव्जसाठी 400 रुपये चार्ज केलेला आहे. आणि या स्लीव्जची डिझाईन आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर येणार आहे, त्यामुळं पाहायला विसरू नका. बॅक पार्ट आलेला आहे, त्यामुळे तुम्ही बॅक पार्ट जाऊन पाहू शकता की याची बॅकची डिझाईन कशी बनवलेली आहे. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्ही अजून असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहताल, कोणताही माझा व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासाठी प्लीज आणि पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.